नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष व एक खरा समाज कार्यकर्ता माननीय अमोल जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना भाजपचे पुणे जिल्हा युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष साकेत जगताप,
मित्र अमोलजी जगताप यांच्या या आज वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवाराने सकाळी सासवडमध्ये अनेक मित्रपरिवारांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच मित्रपरिवार, सामाजिक कार्यातील सर्वच कार्यकर्ते आणि खऱ्या अर्थाने त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आज वाढदिवस हे एक निमित्त असतं, परंतु दैनंदिन जीवनामध्ये जे आपण रोज समाजासाठी जे काम करत असतो त्या कामाची पावती खरं तर आज या वाढदिवसा दिवशी आपल्याला मिळत असते. आपल्यावर प्रेम करणारे सर्वच कार्यकर्ते असतील, मार्गदर्शक असतील, आपल्याला या निमित्ताने वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छांचा वर्षाव करत असतात. आणि खरं तर एका कीर्तनकारांनी सांगितले की ज्या ज्या दारात चपल्या त्याच्या ज्याचा जनसमुदाय मोठ्या प्रमाणे, अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर अमोलजींचं तळागाळातल्या छोट्यातल्या छोट्या घटकांपर्यंत कशा प्रकारे त्यांना न्याय देता येईल एक तळमळ आणि काम करण्याची एक चांगली पद्धत एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य लोकांना, ज्येष्ठ नागरिक असतील, अनेक अनेक लोकांना का दिवसभरात ते आपले सामाजिक जीवनात काम, कसलंही काम असेल, अडीअडचण असेल, सासवड शहरामध्ये MSCBचा विषय असेल, महसूलचा विषय असेल, अनेक प्रकारच्या कामासाठी ते तत्परतेने आपल्या सर्वच कार्यकर्ते असू द्या, नागरिकांना ते आपल्या कामाच्या माध्यमातून न्याय देत असतात. येणाऱ्या काळामध्ये त्यांना अशाच वाढदिवसानिमित्त सर्व आमच्या जगताप परिवाराच्या वतीने आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आमचे मित्र अमोलजी जगताप यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ग्रामपंचायतच्या वतीने, आंबोडी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो.
सासवडचे उद्योजक शशीभाऊ शेवते शुभेच्छा देताना.
BJPचे माजी जिल्हाध्यक्ष अमोल जगताप यांचा आज वाढदिवस असल्यामुळे मी माझ्या शेवते परिवारातर्फे, माझ्या मित्रमंडळीतर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. त्यांची भावी जीवनात चांगल्या पद्धतीने वाटचाल व्हावी ही माझ्या परिवारातर्फे पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देऊन मी थांबतो.
सासवडचे तरुण नेतृत्व सोनूकाका जगताप शुभेच्छा देताना.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि सासवड शहर तसेच पुरंदर तालुक्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं लक्ष आहे की शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा पोचवायची, त्यासाठी दिवसरात्र काम करणारे अमोल भैया जगताप यांचा आज वाढदिवस आहे. मी त्यांना वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक सर्वांसाठी धावपळ करणारा, पोलीस स्टेशन असेल अडचणीच्या वेळी धावून जाणारा, खंबीरपणे उभा राहणारा हा एक युवा कार्यकर्ता भविष्यात सासवडचा नगरसेवक म्हणून किंवा सासवडचा नगराध्यक्ष म्हणून त्याला या पुढे संधी मिळावी, याच मी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
पुरंदरेश्वरा फाउंडेशनचे सचिव नानासाहेब ताथवडकर.
श्री अमोल जगताप आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे आणि अतिशय सुंदर कार्यकर्ते. सुंदर याच्या अशा अर्थाने म्हणता येईल की रात्री 2 वाजता जरी फोन केला तरी जो माणूस एखाद्याच्या मदतीला जाऊ शकतो अशी माणसं या जगामध्ये आता खूप कार्यकर्ते जरी असले तरी लिमिटेडमध्ये काम करतात. पण अमोलजी जगताप यांच्याकडं आपण जर पाहिलं तर किती वाजता फोन करा आणि कुठल्याही कामासाठी फोन करा, असं कुठलंच डिपार्टमेंट नाही किंवा असं कुठलंच शासकीय कार्यालय नाही किंवा असं कुठलंच सामाजिक क्षेत्र नाही की ज्याच्यामध्ये अमोलजी जगताप तुम्हाला दिसणार नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही थरातला माणूस असू द्या, गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो किंवा कसाही स्त्री असो, पुरुष असो, याच्यासाठी मनोभावे काम करणारा माणूस म्हणजे या तालुक्यामध्ये तरी मी बघतोय की अमोलजी जगताप यांचंच नाव घ्यावं लागेल. सगळेजण काम करतात पण मनापासून काम करणारे आणि निस्वार्थ बुद्धीनं काम करणारे माणसं या जगात खूप कमी दिसतात. त्यात या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जर कोणाचं नाव घ्यायचं असेल तर अमोलजी जगताप यांचंच नाव घ्यावं लागेल. कारण कधीही उपलब्ध असणारा, कुठल्याही माणसासाठी काम करणारा आणि निस्वार्थीपणे काम करणारा अशी जी माणसं आहेत त्याच्यामध्ये अमोलजी जगताप यांचं नाव घ्यावं लागेल. खरं तर तळागाळातल्या माणसांसाठी मग कुणीही असो, आता मी त्यांच्याबद्दल खूप कमी बोलतोय, पण कुठल्याही माणसासाठी काम करणारा एकच माणूस आहे या तालुक्यामध्ये, अमोलजी जगताप. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ताथवडकर परिवार, त्याचप्रमाणे आमची सगळी मित्रमंडळी, अखिल भारतीय हौशी मुष्टियुद्ध महासंघ याच्या वतीनं त्यांच्या भावी आयुष्यासाठी आणि त्यांना 100 वर्षाचं दीर्घायुष्य लाभणार आहे. कारण निर्व्यसनी माणूस, काय कोणासाठीही काम करणारा आणि कुठली अपेक्षा न ठेवल्यामुळं त्यांना दीर्घायुष्य लाभणार आहे. पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे सहकारी मित्र मित्रबंधू अमोलजी जगताप यांचा आज वाढदिवस. तरी मी माझ्या संपूर्ण टिळेकर कुटुंबियांच्या वतीने व माजी आमदार संजयजी चंदूकाका जगताप व तसेच विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर व आमच्या संपूर्ण टिळेकर परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा अमोलजी जगताप हे जे आमचे तरुण सहकारी कायम संपूर्ण सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेलं तरुण नेतृत्व यांना चांगलं दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून भविष्यामध्ये देशसेवेची, लोकसेवेची, समाजसेवेची क्रांती घडो व एक नवं वलय त्यांचं राजकीय वलय उभं राहो अशीच या ठिकाणी शुभकामना व्यक्त करतो व त्यांचे आज या शुभमंगल दिनी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Amol भैया, हॅपी बर्थडे टू you. किती वेळ चालली म्हणलं का नाही तुम्हाला?
हे घ्या अमोल शेठ.
हो घ्या.
घ्या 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 घ्या.
हा,
भाऊ,
फोटो घ्या, फोटो घ्या.
फोटो घ्या, फोटो घ्या.
आज अमोल भाऊंचा बर्थडे आहे. मी अमोल भाऊ म्हणणार नाही तर पुरंदरचा देवा भाऊ आहे आणि टॉप टू बॉटम तन मन आणि धनाने या ठिकाणी रात्रीचा दिवस करून झटणारा कार्यकर्त्यांसाठी असा अमोल भाऊ जगताप यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
घ्या आता नाना, चांगला फोटो बरा, Top quality.
काय करतोय तुला व्हिडिओ?
नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष व एक खरा समाज कार्यकर्ता माननीय अमोल जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना भाजपचे पुणे जिल्हा युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष साकेत जगताप, युवराज बोरकर, चंद्रशेखर जगताप, अनिकेत जगताप, कृष्णा फुलावरे, अमोल मोरे, रोहिदास खवले, सचिन जगताप, सचिन पवार, शशीभाऊ शेवते, संजय टिळेकर, रविकिरण ताथवडकर, रवी जगताप, सोनू काका जगताप, मनोहर ताथवडकर, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राज्याचे उपाध्यक्ष व पुरंदर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष तसेच 18 पगड 12 बलुतेदार ट्रस्टचे राज्य प्रसिद्धी प्रमुख दत्तानाना भोंगळे आदींनी शुभेच्छा दिल्या.